श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण छत्तीस. प्रेम गुरुवर करावे की देवावर? पान क्रमांक एकशे वीस. तुम्ही लोक माझ्यावर माझ्या लायकीपेक्षा अधिक प्रेम करता. एवढ्या प्रेमास मी खरोखरच योग्य नाही. मला मात्र प्रेम करता येत नाही, हे मी मागेच सांगितले आहे. शिवाय जेवढे प्रेम तुम्ही माझ्यावर करता तेवढे जर देवावर केलेत तर तुमचे कल्याण होईल. गुरुवर प्रेम करू नये असे नाही, पण प्रेमापेक्षा गुरुचा धाक अधिक बाळगावा आणि प्रेम देवावर करावे, म्हणजे उन्नती होते. भयबीन प्रीत नाही ही गोष्ट जरी खरी असली तरी एवढे प्रेम गुरुवर करू नये. मी कितीही मोठा झालो तरी अखेर मनुष्य आहे. मनुष्यावरच्या प्रेमात शेवटी वियोग दुःख असतेच. वियोग हा लवकर उशिरा केव्हा ना केव्हा तरी होणारच आणि त्यामुळे दुःखही होणारच हे ठरलेले असते. पण ही गोष्ट मनुष्यावरील प्रेमात जशी लागू आहे तशी देवावरील प्रेमास लागू नाही. माणसावरील प्रेमात आधी सुख सहवास आणि नंतर वियोग दुःख अशी परिस्थिती असते, तर देवावरील प्रेमात आधी वियोग दुःख आणि नंतर अखंड सुसंगती अशी परिस्थिती घडून येते. आरंभी देवास न पाहताच त्याच्या गुणांवर लुब्ध होऊन उपासक त्यावर प्रेम करू लागतो आणि त्यावेळी त्यास वियोग दुःख जाणवते. परंतु पुढे पुढे देवापासून कधीही वियोग दुःख प्राप्त होत नाही. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती अशी भक्ताची आणि देवाची अखंड जोड असते. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की प्रेम देवावर करावे, मनुष्यावर एवढे प्रेम करू नये. जेवढे प्रेम अधिक तेवढे वियोग दुःख अधिक, आणि मनुष्याचा वियोग हा केव्हा ना केव्हा तरी होणारच, तो टाळता येत नाही. अर्थात प्रेम करावयाचे हे अधिक तर देवावरच करावे, म्हणजे त्यापासून सुख आणि समाधान लाभते. गुरुवर देवासारखे प्रेम करावे हेही काही अंशी खरी आहे. त्यामुळे गुरुवर अधिक जबाबदारी येते. म्हणूनच तो आपल्यापेक्षा देवावर अधिक प्रेम करायला शिका असे सांगू शकतो. प्रेमाचे लक्ष आपला विषय बदलण्याचेच काम गुरुचे असते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.